Hello friends, welcome back to my channel. Friends, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण कारल्याची भाजी कशी करावी जेणेकरून लहान मुलं देखील ती आवडीने खातील. तर इथे मी कारल्यामध्ये थोडंसं मीठ टाकून थोडा वेळ ठेवलं होतं, एक 5-10 मिनिट, आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत सगळी कारली. तुम्हाला तर माहीतच असेल की कारला आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे, पण लहान मुलं ते खात नाहीत, तर त्यासाठीच मी तुम्हाला एक रेसिपी इथे दाखवणार आहे. तर इथे मी तेलामध्ये कारले टाकून फ्राय करून घेतलेले आहे, थोडे शॅलो फ्राय. तुम्ही पाहू शकता की इथे असे पसरवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक 2-3 मिनिटांनंतर सतत ते हलवत राहायचे आहेत. यामध्ये आपल्याला कांदा वापरायचा आहे. जितका जास्त कांदा तुम्ही वापराल, म्हणजे 2 जर कारले घेतले तर तुम्ही 2 कांदे अशा प्रमाणे समप्रमाणात तुम्ही जर कांदा घातला तर त्याच्यामुळे कारल्याची भाजी अतिशय छान होते. ही चिंच आहे, गावावरून आणली होती, तर ही मी आता थोडा पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. या चिंचेमुळे थोडंसं आंबट टेस्ट येते. तर मी आता याच्यात पाणी घालते आणि थोडा वेळ 5 मिनिट त्याला ठेवते बाजूला. आता 5 मिनिट झालेले आहेत आणि छानपैकी चिंच भिजलेली आहे. तर मी ती थोडीशी कुस्करून त्याचा रस जो आहे तो काढून घेते आणि हा आपल्याला रस कारल्यामध्ये मिक्स करायचा आहे. कारल्याचं पाणी थोडंसं कमी झाल्यानंतर आपल्याला हे चिंचेचं पाणी त्याच्यात ऍड करायचं आहे आणि सोबतच मीठ घालायचं आहे. आता पुन्हा आपल्याला हे कारलं मिक्स करून पसरवून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पुन्हा क्रिस्पी बनेल, त्याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईल. आता कारलं छान क्रिस्पी असं आपण भाजून घेतलेलं आहे. आता ते काढून घेऊया. आता आपल्याला पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालून जिरी, मोहरी, लसूण आणि कांदा त्याच्यात टाकून परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेतला आहे. आता याच्यात आपण टाकूया 2 चमचे लाल मिरची पावडर. तुम्ही या ठिकाणी काळा मसाला देखील वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार काळा मसाला किंवा लाल मिरची पावडर तुम्ही यात घाला आणि थोडीशी हळद आणि त्यासोबतच आपल्याला जे फ्राय केलेलं कारलं आहे ते याच्यात घालायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला एक छोटासा गुळाचा तुकडा याच्यामध्ये टाकायचा आहे. आंबट गोड कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण हा गुळाचा छोटासा खडा याच्यात ऍड करायचा आहे आणि हा गुळ थोडा 1-2 मिनिटात मेल्ट होऊन जातो. तर अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी रेडी आहे. जर तुमची मुलं देखील कारल्याची भाजी खाण्यासाठी तोंड वाकडं तिकडं करत असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
एकाच 120 रुपये.
दो हे दोन येथे 60 रुपयाला एक.
60 रुपयाला
एक. हा, 100 का जोडी. ठेवा बरं हे तर ठेवायला ठेवा.
हे.
हे. लसूणचं हां, हे इथे ठेवलं नाही ना. तर फ्रेंड्स, मी आत्ताच खालून आलेली आहे मार्केटमधून आणि जेवण बनवलेलं आहे. चपाती केली यांच्यासाठी आणि आधी आणि माझ्यासाठी केलेलं आहे वरण भात. आणि मी आता गेले ना, तर मी हे वालं बिस्किट आणलं. मला खूप आवडतात आणि आधीला पण खूप आवडतात. मी लहानपणी पण हे खूप खायचे. कपडे घडी करायचे, फोल्ड करायचे राहिलेले आहेत आणि मी तशीच गेली होती खाली. ही जी साडी आहे ना, ही मी त्या दिवशी घातली होती. सिम्पल अशी साडी आहे खूपच, पण कलर इतका सुंदर आहे त्याचा आणि बॉर्डर अशी. तर ही जी साडी आहे ना, ती मी तुळजापूरवरून घेतलेली आहे. मी एकदा तुळजापूरला गेले होते आणि तुम्हाला माहिती असेल की तिकडे बाहेर अशा ज्या देवीला चढवलेल्या साड्या असतात, तर त्या बाहेर विकायला असतात. तर त्यातूनच ही मी एक साडी घेतली होती आणि I think ही काहीतरी 300 की 350 रुपीजला घेतली होती. आणि तिथे खूप कॉस्ट खूप जास्त असते साड्यांची, कारण कसं आहे ना की आता देवीला चढवलेली साडी तर मग सगळ्यांनाच असं घ्यावीशी वाटते, त्यामुळे ती किती पण रेट असेल त्याचं तरी ते घेतात. मग त्यामुळे तिथे थोडा कॉस्टलीच असतं. तर मी अशी सिम्पल अशी साडी घेतली तिथून. वरण भात नाही, पण आपण दाल खिचडी म्हणू शकतो. काय ना, मी काय करते की जर थोडासाच असं भात बनवायचा असेल ना राईस, तर मग मी डाळ वेगळी लावत नाही. डाळ आणि भात म्हणजे तांदूळ आणि डाळ दोन्ही एकत्रच लावते आणि त्याला नंतर फोडणी घालते. तर ते एकदम असं एकजीव होतं, म्हणजे एकदम टेस्टी लागतं दाल खिचडी. तर मग मी तसंच बनवते. तर आता पण मी तेच बनवलेलं आहे. अशी ही दाल खिचडी आणि त्याच्यावरती हे असं तूप घातल्यानंतर जी टेस्ट येते ना, तर काय सांगू शकत नाही, अप्रतिम. आता मी हे आधीला देते आधी खायला. तर आता आधी बसलेला आहे जेवायला आणि आम्ही पण जेवून घेतो, कारण गरम गरम दाल खिचडी छान लागते. आणि जेवण झाल्यानंतर पण मला बरेच काम आहे, मला 2 व्लॉग एडिट करायचे आहेत. तर आता वाजले आहेत 9, त्यामुळे 10 तर वाजतीलच जेवण वगैरे होऊन सगळं आवरेपर्यंत. तर बघूया कसं जमतंय, किती एनर्जी राहते. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.